यवतमाळच्या आर्वीजवळील कोपरा येथे पालकमंत्री संजय राठोड यांच्या वाहनाने बोलेरो पिकअप वाहनाला दिली जोरदार धडक. धडकेत बोलेरो पिकअप वाहनाचा चालक गंभीर जखमी. पोहरागडवरून यवतमाळकडे पालकमंत्री संजय राठोड जात असताना दिग्रस ते आर्णी मार्गावर असलेल्या कोपरा गावाजवळ पालकमंत्र्यांच्या वाहनाने समोरच्या वाहनाला धडक दिल्याने मालवाहतूक बोलेरो पिकअप पलटी झाला आणि त्यातील चालकांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. पालकमंत्र्यांचा वाहनाचा समोरचा भाग संपूर्ण चकणाचूर झाला. हा अपघात एवढा भीषण होता की पालकमंत्र्यांच्या वाहनाच्या धडकेने समोरचा बोलेरो पिकअप मालवाहतूक वाहन जागीच पलटी झाला. हा अपघात 2 वाजून 10 मिनिटांनी झाल्याची माहिती मिळत आहे. मागून दिलेली धडक ही इतकी जोरदार होती की बोलेरो पिकअप मालवाहतूक वाहन पलटी होऊन त्याचा चालक जखमी झाला. तर राठोड यांच्या वाहनाचा समोरील चकनाचूर वाहनातील एअरबॅग उघडल्याने मंत्री राठोड व चालक सुदैवाने बचावले. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या वाहनाला गुरुवारी मध्यरात्री कोपरा येथे अपघात झाला. या संदर्भात माध्यमांमध्ये पालकमंत्री राठोड जखमी झाल्याच्या बातम्या येत आहे. आपण पूर्णपणे सुखरूप आहात. ज्या वाहनाचा अपघात झाला त्यात आपण नव्हतो, असे पालकमंत्री राठोड यांनी स्पष्ट केले.
माझ्या गाडीच्या अपघाताबद्दल विविध वृत्तवाहिन्या आणि सोशल मीडियावर ज्या पद्धतीचं या ठिकाणी चर्चा चालू आहे त्या चर्चेमध्ये तथ्य नाही. खरं तर मी मागच्या गाडीमध्ये होतो आणि या गाडीचा जो अपघात झाला, ज्याच्यामध्ये मी नेहमी बसत होतो, त्याचा खऱ्या अर्थानं अपघात झाला, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा कुणी गंभीर जखमी नाही आणि किरकोळ जखमी आहे. सोशल मीडियामध्ये ज्या पद्धतीनं आज दाखवल्या जात आहे ते सर्व बातम्या निराधार आहे आणि मी खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना आवाहन करतो, माझ्यावर प्रेम करणारे अनेक लोकांचे फोन मला येत आहे. आपलं मुख्य लक्ष उद्या देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा जो दौरा आहे पोहरादेवी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, या कार्यक्रमामध्ये सकाळी 9 वाजता सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऑल इंडिया बंजारा समाजाच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करायची असल्याने दुसऱ्या वाहनाने प्रवास करत होतो, असे पालकमंत्री राठोड यांनी सांगितले आहे. या अपघाताची चौकशी करण्यात येणार असून खासगी वाहनाला झालेल्या अपघातात चालक जखमी झाला आहे. Uttam Brahmanwade, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.